ह्याला दिसत नाही तरणी पोर आणि ती म्हातारी बाई. अरे घरात घुसतोय एवढ्याशा दुधाच्या पायी. पण आज खरंच सांगतोय काना आणि लंगड्या, तुला आयुष्यपत सोडणार नाही. वा घेतोय चिमटा कसा बघा. आज पण बारी आहे, 19ला पण आपलीच आहे. तयारीच करा तुम्ही आता मजबूत. काय म्हणतात हे सगळे सवंगडी असतात बघा. विषय पहिला ऐकून घ्या बुवा, नाही तर एक ठोशा देतो दुसरा काहीतरी बोलतो, पण संदीप भाऊ तसा नाही आहे. या ठिकाणी शक्तिवाले शाहीर सचिन संदीप यांचे शिष्य उमेश जानकर, गाव सनगर खेड, बंधू शाहिरी मानाचा मुद्रा 100 रुपये आले, धन्यवाद. पण चांगला विषय आणला बघा, तुम्हाला तुझा पटेल, रसिकांना पण समजेल. विषय माझा असा आहे की प्रत्येक वेळेला हा काना सवंगडींना घेऊन असतो, पण त्याच्यामध्ये वाकड्या लंगड्या. मग काना काय बोलतो वाकड्याला लंगड्याला काय बोलतो, अरे कालच फटका बसलाय पायावरती, आता पुढे जाऊ नकोस, नाही तर परत डेंजर म्हातारी येते मारील तुला, अति घाई करू नकोस रे, अति घाई संकटात नाही ही एक म्हण आहे. म्हणून तुम्हाला प्रेमान काय बोलते बघा बुवा, ऐका हो, ऐका बुवा ऐका, बेसाव ना. बघा विषय कसा आहे. सांभाळ घसरेल पाय ग, वय तुझं धोक्याचं हाय ग, ऐकून घे शाईला लग्नाच्या पायला घोटाळा करायचा नाही ग. बेस आहे. म्हणून काय म्हणते बुवा ऐका, अरे करतोस कशाला घायर, नको आपल्याला दुधाची सायर, करतोस कशाला घायर, नको आपल्याला दुधाची सायर, विचारतो काना सांगना लंगड्या, विचारतो काना सांगना लंगड्या, हाय कसा तुझा तो पायर. या ठिकाणी आमचे गुरुबंधू शाहीर सचिन कदम बुवा आलेले आहेत, तसेच अमोल दत्ते बुवा आलेले आहेत, त्यांना सुद्धा शाहीर मानाचा मुद्रा करतो. बघा, अरे करतोस कशाला घायर, नको आपल्याला दुधाची सायर, विचारतो काना सांगना लंगड्या हाय कसा तुझा तो पायर. विचारतो काना सांगना लंगड्या हाय कसा तुझा तो पायर.
विचारतो काना सांगना लंगड्या हाय कसा तुझा तो पायर. विचारतो काना सांगना लंगड्या हाय कसा तुझा तो पायर.
अरे करतोस कशाला घायर, नको आपल्याला दुधाची सायर. अरे करतोस कशाला घायर, नको आपल्याला दुधाची सायर. विचारतो काना सांगना लंगड्या हाय कसा तुझा तो पायर. विचारतो काना सांगना लंगड्या हाय कसा तुझा तो पायर. हा
विचारतो काना सांगना लंगड्या हाय कसा तुझा तो पायर. विचारतो काना सांगना लंगड्या हाय कसा तुझा तो पायर.
काल बसलाय फटका तुझ्या काना पायावरी,
काना पायावरी काना पायावरी,
त्यात म्हातारी लय हाय चालू नको घाईवरी.
नको घाईवरी नको घाईवरी,
यांच्या नादाला लागायचं नाही र, नाही याच्यावर काही उपाय र. या नादाला लागायचं नाही र, नाही याच्यावर काही उपाय र. अरे विचारतो काना सांगना लंगड्या हाय कसा तुझा तो पायर. विचारतो काना सांगना लंगड्या हाय कसा तुझा तो पायर पायर.
विचारतो काना सांगना लंगड्या हाय कसा तुझा तो पायर. विचारतो काना सांगना लंगड्या हाय कसा तुझा तो पायर.
धया दुधाचे भरलेले माट माझ्या डोईवरी,
माझ्या डोईवरी माझ्या डोईवरी,
त्याची नजर असते नेहमी आमच्या मालावरी.
आमच्या मालावरी आमच्या मालावरी,
मार खाशील फुकटचा बाहेर, मग आठवेल यशोदा मायर. मार खाशील फुकटचा बाहेर, मग आठवेल यशोदा मायर. अरे विचारतो काना सांगना लंगड्या हाय कसा तुझा तो पायर. विचारतो काना सांगना लंगड्या हाय कसा तुझा तो पायर पायर.
विचारतो काना सांगना लंगड्या हाय कसा तुझा तो पायर. विचारतो काना सांगना लंगड्या हाय कसा तुझा तो पायर.
अरे करतोस कशाला घायर, नको आपल्याला दुधाची सायर. अरे करतोस कशाला घायर, नको आपल्याला दुधाची सायर. विचारतो काना सांगना लंगड्या हाय कसा तुझा तो पायर. विचारतो काना सांगना लंगड्या हाय कसा तुझा तो पायर. हा
विचारतो काना सांगना लंगड्या हाय कसा तुझा तो पायर. विचारतो काना सांगना लंगड्या हाय कसा तुझा तो पायर. विचारतो काना सांगना लंगड्या हाय कसा तुझा तो पायर. विचारतो काना सांगना लंगड्या हाय कसा तुझा तो पायर.